माझे नाव
बरोबर, तुला अभ्यास कर, बरोबर आहे का?
माझे नाव स्वामिनी निवृत्ती भामरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकतळे, इयत्ता चौथी. माझ्या भाषणाचा विषय आहे माझी आई. माननीय अध्यक्ष साहेब, सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेले माझे बंधू भगिनींनो, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी अशी मी तुम्हा सर्वांना आईचे प्रेम मिळत असेल म्हणून तुम्ही किती प्रसन्न आहात व आईने केलेल्या लाडाचे कौतुक सांगतात. ते ऐकून मला खूप वाईट वाटते. माझ्या नशिबात तर आईच नाही, तर मी कुणाला आई हाक मारू? सांगा ना, जर कुणी आई हाक मारली, ती हाक जर माझ्या कानी आली तर मला शोक आवरत नाही. म्हणून आईविषयीचे सुख माझ्या मनात सतत घुमत असते. जेव्हा चिमणी, कोंबड्या त्यांच्या छोट्या छोट्या पिल्लांना चारा पाणी करतात, गोठ्यात गाई वासरांना चारतात, ते वात्सल्य मी रोज रोज पाहते. ते वात्सल्य पाहून माझा आत्मा व्याकुळ होतो. आईची ममता मला अजिबात मिळणार नाही असे काही माझे दुर्भाग्यच. आई ग, सांग ना, तू या सर्व आठवणी केव्हा पूर्ण करशील? आई, तू सोडून गेलीस तेव्हापासून माझं दुःख आभाळात मावत नाही. माझ्या जीवाला एवढी मोठी जखम आहे की तिला फुंकर कुणी घालेल का? माझा जीव शिणतो आहे तो म्हणजे तुझ्या आठवणीकरिता. माझा आत्मा तुझ्या मूर्तीस्पर्शाने तळमळत आहे. काय सांगू आई, दररोज मी जे काम करते, अभ्यास करते, त्यावेळेस तुझी उणीव भासते, म्हणूनच माझं मन खचून जातं. मा तुझ्या वात्सल्याच्या स्पर्शाकरिता माझं लक्ष तुझ्याकडेच आहे. आई ग, ये ना लवकर ये आणि मला मिठी घाल व माझ्या अंगावर मायेचा प्रेमळ हात फिरव. खरं सांगू आई, आज जर तू माझ्याबरोबर राहिली असती तर मला किती आनंद झाला असता. मी तुझ्या लाडाचे, संस्काराचे किती धडे वाचले असते. माझ्यावर जे तू लाख मोलाचे संस्कार केले त्याच वैभवाच्या जोरावर आज मला गणपती बाप्पाच्या कृपेने पिंपळगाव नगरीत येण्याचा मान मिळाला. म्हणून तुझा स्पर्श आणि आशीर्वाद देण्यासाठी तू देवाघरून लवकर ये. तुझं लेकरू वाट पाहत आहे. तू जर आली नाही तर मी संध्याकाळी सांजवात लावणार नाही व शुभम करोती म्हणणार नाही. आई ग, ये ना. तू जरी रागवशील, मारशील तरी मी रडणार नाही, हट्ट करणार नाही. देवा, तुझ्या पाया पडते, माझ्या आईला पाठव ना. आई आई ये ना, आई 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 ये ना, आई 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 ये ना.